आपण पाहत आहे M24 news.
सस्नेह निमंत्रण. श्री गणेशाच्या शुभमुहूर्तावरती आम्ही श्री गणेश डेव्हलपर्स अँड बिल्डर्स घेऊन येत आहोत श्री चौंडेश्वरी देवीच्या पावन नगरीमध्ये 2 BHK bungalow project Elegance Villa. त्याचाच शुभारंभ आणि उद्घाटन आनंद सोहळा रविवार दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता आयोजित केला आहे. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री विशालभाऊ विलासराव शिंदे, माजी उपनगराध्यक्ष, आष्टा नगर परिषद आष्टा, माननीय श्री अमोल राजाराम सूर्यवंशी, संस्थापक, औदुंबर क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी, माननीय श्री विशाल विलास सूर्यवंशी, चेअरमन, औदुंबर क्रेडिट सोसायटी, तसेच अंकुलखोप विकास सोसायटीचे माजी चेअरमन, माननीय श्री सुदीप दर्याप्पा गडदे, संचालक, बाजार समिती पलूस, तसेच व्हाईस चेअरमन, औदुंबर क्रेडिट सोसायटी हे उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व आष्टाकर बंधू आणि भगिनींनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे ही आग्रहाची अगत्याची विनंती. स्थळ: क्रांतीवीर लक्ष्मीबाई नायकवडी नगर, आष्टा, महाबीज समोर, रयत शिक्षण संस्था वसतिगृहाच्या बाजूस. निमंत्रक श्री गणेश डेव्हलपर्स अँड बिल्डर्स, पलूस.
इस्लामपूर पोलिसांचा गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर रूट मार्च. जमावांना पांगवण्याबाबत केला सराव. अश्रू गॅस हातगोळा, टियर स्मोक ग्रेनाईटचा केला वापर. गणेशोत्सव व ईद ए मिलाद या सणाच्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच भयमुक्त वातावरणात गणेशोत्सव सण साजरा करता यावा याकरिता इस्लामपूर विभागातील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांची उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आज इस्लामपूर येथील कवायत मैदानावर सकाळी 11 वाजून 50 मिनिटांनी ते 12 वाजून 15 या वेळेत मॉक ड्रिल सराव घेण्यात आला. सदर सरावाच्या दरम्यान जमावांना पांगवण्याबाबत सराव घेण्यात आला. या सरावादरम्यान इस्लामपूर पोलीस ठाण्याकडील एक अश्रू गॅस हातगोळा, टिअर स्मोक ग्रेनाईट फोडून त्याचा वापर करण्यात आला. सदर मॉक ड्रिल वेळी उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण, इस्लामपूर विभाग पोलीस निरीक्षक संजय हरुगडे, शिराळा सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम, आष्टा पोलीस ठाणे शितोळे, कोकरूड पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव, कासेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हरिश्चंद्र गावडे, कुरळप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील, सागर वरुटे व इस्लामपूर पोलीस उपनिरीक्षक राहुल घुगे, वासुदेव घुगे, इस्लामपूर पोलीस ठाणे तसेच RPI Shri Aldar, मुख्यालय सांगली तसेच इस्लामपूर पोलीस ठाण्याचे 10, कासेगाव 5, आष्टा 4, कोकरूड 5, शिराळा 4, कुरळप 5, स्ट्रायकिंग फोर्स 7, RCP 27, SRPF 16 असे पोलीस अंमलदार सहभागी होते. सदर दंगा काबू योजना सरावावेळी स्टन सेल 1, stun grenade 4, dry marker 3, smoke grenade 7 या साधन सामुग्रीचा वापर करण्यात आला असून त्यानंतर 12 वाजून 15 मिनिटांनी ते 12 वाजून 30 मिनिटांपर्यंत या वेळेत इस्लामपूर शहरातून कचेरी चौक, शनी मंदिर, गांधी चौक, यल्लमा चौक, कचेरी चौक, पोलीस ठाणे असा रूट मार्च घेण्यात आला आहे.